वर्षानंतर ना या मंद्रुप गावामध्ये काय आले तोय मला वाटतं. तर आज मला अश्रू येते, पण त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलं.
नव्या पिढीच्या मुलांनी
सगळे खाली.
3000 रुपयेवर खेळलेलो मी, तर 3000 रुपयेवर आता 3 लाखाला खेळतोय.
एक शिकून घेतलं पाहिजे की कष्टाशिवाय यश मिळत नाही.
हे लहान पोरं का फिरतात?
आता आपण राऊंड मारला, पण कुणालाही दिसलेलं नाहीये. बाहेर येते का आतमध्ये अजून? आपण सर्वजण माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहे. आज माझ्या इथं वस्ताद मंडळी आणि काय मित्रमंडळी आहेत. मी बऱ्याच वर्षानंतर ना या मंद्रुप गावामध्ये काय आले तोय मला वाटतं की बहुतेक इथं मला 7-8 वर्ष झाले असतील खेळून, 10-12 वर्ष. आपण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचं प्रेम त्यावेळेस मला भेटलं. 3000 रुपयेवर खेळलेलो मी, तर 3000 रुपयेवर आता 3 लाखाला खेळतोय. मिनिटीमुळे तर झालोय, पण संघ तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला भेटला, त्यामुळं मी एवढा मोठा पहलवान झालो आणि आपल्या सगळ्यांच्या मनामनात बसलो. आपण सर्वजण मला आशीर्वाद दिला. सगळ्यांनी मला आपल्या घरात नाही, आपल्या कामात नाही, कशात नाही, तर आपल्या काळजात जागा दिली मला. सर्वांनी आपल्या प्रेम दिलं मला. आणि आज इथं आमचे वस्ताद मंडळी सगळे हजर आहेत. दादा, माझी कुस्ती मेहनत करून मला एवढा मोठा पहलवान बनवला. तर आमचे वस्ताद गणेश वाघमोडे हजर आहेत. गणेश वाघमोडेंनी माझी खरोखर मेहनत करून घेतली आणि मनापासून करून घेतली. चंद्रकांत काळे वस्ताद, विठ्ठल बनकर वस्ताद. विठ्ठल बनकर आपल्याला सगळे ओळखतात असताना आपल्याच गावचे. तर सर्वांनी माझी कुस्ती मेहनत करून घेतली, मला प्रेम दिलं. आपले सगळे जे तालमीचे नियम अटी आहे ते सगळ्या माझ्याकडं पूर्ण करून घेतल्या. आणि मी खरंच गणेश वाघमोडे, चंद्रकांत काळे, आमचे विश्वासदादा हरगोले यांचा खरोखर मनापासून आभारी आहे की आपलं घरदार सोडून माझ्यासाठी दिवस ना रात्र झटणारे, तालमीसाठी झटणारे आज इथं हजर आहेत. एवढा मोठा प्रमाण करून घेतला म्हणून मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. मला चंद्रकांत काळे वसतात, गणेश वाघमोडे वसतात, विठ्ठल बंडकर वसतात, माझा कुस्तीचा पाया भरला, म्हणजे की माझ्या बारक्यापणीपासून जोड तोडायची कशी आणि आपल्याला भक्कम लढायचं कसं, हे पाया असतो. हे पाया भरून विश्वास दादा हरगुल यांच्या हवाले केला की विश्वास दादा, आता इथून पुढं काम तुमचं, तुम्ही करून घ्या आता. तर विश्वास दादांनी मला तिथून पुढं घर काम करायचं, पूर्ण करायचं माझं बघितलं. तर मी त्या 3-4 माणसांचा आभारी आहे की मला एवढा मोठा पहलवान बनवला. आणि महत्वाचं एक बोलतो, लास्टच बोलतो आमच्या वडिलांबद्दल. साहेब आहेत, साहेबांना आमचे वडील माहितच आहेत, कारण की जवळचे भेटतात तुम्हाला सारखंच. साहेबांना कसं माहिती का, वडील पहिल्यापासूनच हमाली करणारे आमचे. मी बघितले वडिलांच्या पाठीत पोत पाठीवर वाहणारे, पोत पाठीवर वाहून 1 रुपयाला एक पोत टाकणारे, रोज 500 पोते टाकायचे, 500 पोते. आणि मी बघायला असायचो तेव्हा वडिलांच्या पाठीत मी असं रक्त हात लावून घ्यायचो बोटावर की आप्पा, हे तुमचं रक्त आले माझ्या बोटाला, कसं तुम्ही काम करता बिना चपलीचं, कपडे अंगावर नाही. तर आज मला अश्रू येते, पण त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलं, मला करून घातलं. सिकंदर, तू फक्त खा, कुस्ती कर आणि माझं नाव एक दिवस आपल्या पूर्ण भारतात कर. आणि मी त्या खाल्लेल्या अन्नाचं, त्यांच्या रक्ताचं, त्यांच्या कामाचं मी चीज केलं. माझ्या वडिलांचं नाव पूर्ण भारतात केलं. माझ्या वडिलांचं असं खरंच त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलं, एवढंच बोलतो. आणि मला एवढा मोठा पहलवान बनवला, स्वतःचं पोट मारून, स्वतःच्या पोटात चिमटा घेऊन मला एवढा मोठा पहलवान बनवला, आपल्या सगळ्यांच्या मनात बसवलं मला. आज मी हरियाणा, पंजाब, दिल्ली कुठे बी जाऊ दे, कुठेही कुठेही माझ्या बारकं पोरगं सुद्धा सांगेल की हे सिकंदर शेख आहे. एवढा छोटा मुलगा सुद्धा सांगेल की हा सिकंदर शेख आहे. सगळ्यांच्या मनात मी बसलेलो आहे. साहेब, तुम्ही तुमच्या मनात सुद्धा मी आहे, नाही तुम्ही आज इथं नसता, तुम्ही सुद्धा आज इथं नसता. म्हणून सगळ्यांचं प्रेम आहे. असंच मला अजून 7 ते 8 वर्ष परवानगी करायची आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू दे, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आता साहेब थोडं बोलतील.